आज गडहिंग्लजमध्ये विघ्नेश्वर तालीम मंडळाचा श्री गणेश आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या आगमन सोहळ्यासाठी मिरवणूक दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, कोर साखरचे संचालक शिवराज पाटील व राष्ट्रवादी नेते गुंडू पाटील तसेच राहुल शिरपळे यांच्या हस्ते अर्पण करून काढण्यात आले. तर पूर्वी जिया डान्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी श्री गणरायाच्या विविध गाण्यावर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी बोलताना विविध मान्यवरांनी विघ्नेश्वर तालीमने यावर्षी आपला पहिलाच गणेश आगमन सोहळा साजरा करत असून या मंडळाने शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा आणि विचार जपला असून समाजातील जातीपातीचं राजकारण यांनी खोडून काढलं आहे. ज्या पद्धतीने हिंदू बांधव मुस्लिमांच्या बरोबर प्रत्येक सणात व सुखदुःखात सहभागी होतात, त्याचबरोबर मुस्लिम बांधव सुद्धा हिंदूंच्या नेहमीच सोबत आहेत आणि शाहू फुले आंबेडकरांचा हाच वारसा आणि विचार आम्ही पुढे नेणार आहोत, असे त्यांनी आवर्जून सांगितले. विघ्नेश्वर तालीमने या मिरवणुकीतून सामाजिक सलोख्याचे, ऐक्याचे आणि जातीपातीच्या राजकारणाला मोठमती देणारी आगळी वेगळी मिरवणूक काढल्याने शहरात त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
गडहिंग्लज शहरामध्ये गेल्या मागच्या वर्षी विघ्नहर्ता मंडळ स्थापन विघ्नेश्वर मंडळ मंडळ स्थापन केलं आणि या मंडळानं गेल्या वर्षभरामध्ये खूप चांगल्या प्रकारचे उपक्रम घेतले. आज पहिल्यांदाच गणपतीचं आगमन त्यांनी घेत आहेत. विघ्नेश्वर मंडळाच्या वतीनं आज त्यांचं आगमन होतंय. त्यांनी मुस्लिम आणि हिंदू या एकतेचं एक प्रतीक म्हणून एक खूप चांगल्या पद्धतीचा ते सण साजरा करतायत. यापुढे ते असाच सण साजरा करतील आणि गडहिंग्लजला एक नवीन दिशा देण्याचं काम या मंडळाने केलेलं आहे. म्हणून या मंडळाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच विघ्नेश्वर या मंडळाचं गणपती नेण्याचा आगमन सोहळा होत आहे. गडहिंग्लज काळभैरवच्या पांढरेमध्ये आज सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ही शाहूंची नगरी आहे व जोहेबसारखा माझा मित्र एका मशिदीला लागून गणपतीचं मंडप स्थापन केलेलं आहे. हे महाराष्ट्रातलं नव्हे तर भारतातलं हे दुर्मिळ उत्तम उदाहरण असावं व मला या माध्यमातून सांगायचं आहे, विनाकारण जे जातीचं जे राजकारण करतात त्यातलं हे यांनी इथं येऊन बघावं, एका एक इथं येऊन बघावं की हिंदू आणि मुस्लिम समाज गुन्ह्या गोविंदानं कसं राहतात ह्याचं एकमेव अतिशय उत्तम उदाहरण घेतलं आहे. आणि शाहूंची नगरी ही ही, ही परंपरा आहे. शाहूंची नगरीची परंपरा राखण्याचं काम ह्या मंडळाने केलेलं आहे, याचा सार्थ अभिमान आहे.
विघ्नेश्वर तालीमचं पहिलंच वर्ष आहे. पहिल्या वर्षाचं एक मोठा आगमन सोहळा आम्ही घेतलोय. हिंदू लोक जसं मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमात येऊन सगळं करतात तसं आम्ही का करू नये असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हा मोठा गणेशोत्सव साजरा करत आहे.
शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आम्ही पुढे नेण्याचं काम करत आहे या मंडळ मंडळाच्या माध्यमातून. आणि या मंडळाच्या गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी, विघ्नेश्वर तालीमच्या गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी सगळीजण या.
पाहिलेला आहे गडहिंग्लजमधील विघ्नेश्वर तालीमचा जो गणेश आगमन सोहळा आहे तो अतिशय उत्साहात दिमाखात सुरू आहे. श्री या विघ्नेश्वर तालीम मंडळाने गडहिंग्लजमध्ये हिंदू मुस्लिम सामाजिक सलोख्याचं ऐक्याचं एक आगळं वेगळं असं दर्शन घडवलेलं आहे. त्यामुळे ह्या मंडळाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
गणपती बाप्पा काळभैरी काळभैरी बाळभैरी भरीच्या नावानं.
सत्यवार सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.